आहे. आदरणीय मुख्याध्यापक, सहाय्यक शिक्षक, शिक्षिका, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा, सर्व सदस्य आणि सदस्या, तसेच उपस्थित गावकरी आणि माझ्या बालमित्रांनो, तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज या प्रजासत्ताक दिनानिमित्त किती भेटत गेलं तर त्यासाठी काय काय सुटत गेलं यावर थोडं बोलूया. खरं तर ज्यांना स्वातंत्र्यासाठी धडपड करून रक्त वाहावं लागलं, आयुष्य घालवावं लागलं, त्यांना या स्वातंत्र्यात जीवन जगायलाच मिळाले नाही. आपल्या पदरात हे सुख काही न करता पडले, म्हणून आपल्याला त्याची किंमत कळालीच नाही. आज वाहतूक सेवा अग्रेसर झाली आणि आमचा खूप सारा वेळ वाचला, तरीही आमच्याकडे अजिबात वेळ नसतो. आज मोबाईल फोनमुळे आपण कुठेही, केव्हाही कोणाचाही आवाज ऐकतो, जगभर ऑनलाईन असतो. परंतु आमच्या घरातील आमचा संवाद केव्हा संपला आम्हाला कळालेच नाही. शाळेत येण्या अगोदर आणि शाळा सुटल्यावर मुलं सारखी मोबाईलवर असतात. शाळेची ग्राउंड कधी रिकामी झाली, निपचित पडली, आम्हाला कळालेच नाही. घराघरांमध्ये पिठाच्या चक्क्या आल्या, घराघरांमध्ये पिठाच्या चक्क्या आल्या, पण त्या आजीच्या गाण्यासह तो जात्याचा नाद आणि ती सकाळ केव्हा हरवली आम्हाला कळालेच नाही. निरनिराळी यंत्रे निघाली आमच्या शेतीच्या कामासाठी, निरनिराळी यंत्रे निघाली आमच्या शेतीच्या कामासाठी. जशी सांजवेळी माळावर बगळ्यांची रांग, तशी शेताच्या वाटेला रंगीत साड्यांची रांग केव्हा हरवली आम्हाला कळालेच नाही. आपण सर्वजण धडपडतोय चांगलं जीवन जगण्यासाठी, आपण सर्वजण धडपडतोय चांगलं जीवन जगण्यासाठी, पण खरं सांगू, चांगलं जीवन केव्हा संपलं आम्हाला कळालेच नाही. पहिल्यापासून परिश्रम करणारे आम्ही भारतीय, पहिल्यापासून परिश्रम करणारे आम्ही भारतीय, 100 वर्ष जगणारे आम्ही भारतीय, अवघ्या 70 वर्षांत केव्हा हरवलो आम्हाला कळालेच नाही. निरनिराळ्या रंगाचे पक्षी असलेला आणि विविध भाषांचं गाणं असलेला संगीतमय देश आमचा आमच्या संस्कृतीने प्रसिद्ध आहे. ती संस्कृती, ती आमची परंपरा जर लुप्त झाली तर भविष्यात काय ओळख राहणार आपल्या देशाची? या विचाराचं घर प्रत्येक मनात असायला हवं. आपला देश जर विविधतेने नटलेला भविष्यात पाहायचा असेल तर आपल्या परिवारापासून सुरुवात करा.
ती आपुलकी, ते प्रेमानं बोलणं, मातीचा गंध, पहिल्या पावसाचा आनंद, हे सारं हरवून आपण काय मिळवणार आहोत? लक्षात ठेवा, आज या आधुनिक युगातही चकोर चंद्रासाठी भुकेला आहे. आजही चातक आभाळातील पावसाच्या थेंबासाठी तहानलेला आहे. आजही स्वाती नक्षत्रात जो पाऊस पडतो, त्याच थेंबापासून मोती बनतो आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.